आज ज्या पिचड साहेबांनी चाळीस बेचाळीस वर्ष महाराष्ट्राचे नेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्याबरोबर काम केलं आणि महाराष्ट्रामध्ये अकोले तालुक्याची ओळख करून दिली, त्या पवार साहेबांचा आज वाढदिवस आहे.
अरे हा, ते मला नाही
परंतु ह्या धरणाचं भूमिपूजन दहा डिसेंबर एकोणीसशे नव्वद रोजी सकाळी दहा वाजता पवार साहेबांच्या हस्ते झालं.
त्यांच्या
इथे कुदळी मारण्याचा कार्यक्रम झाला आणि तो कार्यक्रम हाणून पाडण्यासाठी आम्ही आंदोलन केलं, मोर्चा केला आणि हे काम आम्ही त्यावेळेस बंद पाडलं. दहा दिवस आम्ही इथे उपोषणाला बसलो. त्यानंतर जेलभरो झालो. अडीचशे महिला आणि अडीचशे पुरुष, आम्ही पाचशे जण येरवड्याच्या जेलमध्ये गेलो. ते काम त्यावेळेस आम्ही बंद पाडलं होतं. त्यानंतर नव्वदला याचं काम खोदण्याचं सुरू झालं. पंच्याण्णव पर्यंत खोदकाम पूर्ण झालं होतं. पंच्याण्णवला युतीचं सरकार आलं आणि पिचड साहेब विरोधी पक्षनेते झाले. मी त्यावेळेस जिल्हा प्रमुख होतो. पिचड साहेब म्हणे, अरे तू ते काम बंद पाडले, आता तुझं सरकार आले, मनोहर जोशींना सांग आणि काम सुरू कर. आम्ही प्रमुख कार्यकर्ते जोशी सरांकडे गेलो, धरणाचं बांधकाम सुरू करायचंय. आता त्यावेळेस धरणाच्या बद्दलच्या कल्पना मनोहर जोशींना काय होती मला माहीत नाही, पण आम्ही जे चार पाच अधिकारी बरोबर होते, मग ते प्रदक्षिणे साहेब होते, हे सगळ्या अधिकाऱ्यांना घेऊन गेलो. मनोहर जोशींनी सांगितलं, माझा जिल्हा प्रमुख आहे, त्याच्या हस्ते हे बांधकाम सुरू करा. आणि सहा जून एकोणीसशे शहाण्णवला माझ्या हस्ते हे धरणाचं बांधकाम त्यावेळेस सुरू झालं. परंतु पुनर्वसन होत नव्हतं, म्हणून पुन्हा मी आंदोलन केलं आणि मग पिचड साहेबांनी एक निर्णय घेतला, आधी पुनर्वसन आणि मग धरण. महाराष्ट्रामध्ये अतिशय आदर्शवाणी या धरणाचं पुनर्वसन केलं. अनेक नेत्यांनी त्यावेळेस आंदोलन केली. शेवटपर्यंत काल पाणी सुटेपर्यंत, पार शेवट कॅनलला पाणी सोडेपर्यंत सुद्धा आपल्या तालुक्यातल्या जनतेने आंदोलन केलं. महाराष्ट्रात आणि देशात कुठेही धरणाला चार कॅनल नाहीत, पण पहिल्यांदा हे चार कॅनल इथे या आपल्या धरणावर झाले. आणि त्यातल्या त्यात इथे सगळे जे उपस्थित आहेत त्यांना माहीत नाही की भारतातल्या पहिली टेक्नॉलॉजी की आपले जे उच्चस्तरीय कॅनल आहेत, सहाशे दहा फुटावर गेल्यानंतर पाणी खाली गेल्यानंतर जर पाणी आपल्याला ग्रॅव्हिटीनं जाणार नाही, तर त्यासाठी साहेबांनी आता चार महिन्यापूर्वी काम पूर्ण झालंय. इथं पंचेचाळीस फुटाची उंच विहीर बांधलेली आहे आणि ह्या धरणामध्ये सौर पंप सोडलेले आहेत. सौर ऊर्जेवर ते पंप जेव्हा चालू होतील तेव्हा पंचेचाळीस फूट पाणीवर जाऊन आपल्या उच्चस्तरीय कॅनलला या धरणाचा शेवटचा थेंब असेपर्यंत आपल्याला पाणी मिळेल अशी व्यवस्था साहेबांनी करून ठेवलेली आहे. हे सुद्धा या तालुक्यातल्या अनेक लोकांना माहित नाही. साहेब जेवायला जर बसले, हो डे हॉटेलमध्ये मिळणार आहे.
डेड वॉटर मधून मिळण्याची.
साहेब जेवायला जरी बसले आणि हातात पाण्याचा ग्लास घेतला, ज्या गावात जेवत असतील तिथं विचार करायचे इथं कुठं पाणी अडवता येईल का. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये जे कृषी क्षेत्रामध्ये चार तालुके अग्रगण्य आहेत. महाराष्ट्रात नंबर एकला निफाड तालुका आहे, नंबर दोनला राहता तालुका आहे, नंबर तीनला बारामती तालुका आहे आणि नंबर चारला इरिगेटेडमध्ये आज अकोला तालुका आहे. म्हणजे पंजाबच्या हरिक्रांती हरित क्रांतीनंतर महाराष्ट्रातली जी हरित क्रांती केली आणि महाराष्ट्रातल्या हरितक्रांतीमध्ये अकोला तालुक्याची हरित क्रांती केली, याचं प्रचंड श्रेय साहेबांना आहे. म्हणून आज इथं सर्वपक्षीय कार्यकर्ते आहेत. मी महाराष्ट्र शासनाला या सर्वपक्षीय कार्यकर्त्यांच्या वतीनं आणि आमदार साहेब तुमच्या वतीनं तुम्हाला सुद्धा निवेदन करतो की ह्या जलाशयाला माननीय मधुकरराव पिचड साहेब जलाशयाचं नाव द्यावं. आणि अजून एक दुसरी साहेबांच्या डोक्यामध्ये कल्पना होती. साहेब या शेवटच्या दिवसामध्ये तीस वर्ष मी साहेबांशी संघर्ष केला, त्यावेळेस सगळे कार्यकर्ते साहेबांबरोबर होते, मी एकट्या साहेबांच्या विरोधात होतो. आणि या शेवटच्या क्षणामध्ये सगळे कार्यकर्ते साहेबांना सोडून गेले, पण मी एकटा बारा वर्षात साहेबांच्या बरोबर आहे. बारीक बारीक गोष्टी बारीक बारीक गोष्टी साहेब सांगत होते. पाण्याच्या संदर्भामध्ये आमदार साहेब अजून एक गोष्ट साहेबांच्या डोक्यात आहे की अबित खिंडला साहेबांनी एक धरण बांधलेलं आहे. अबित खिंडवरून दोन किलोमीटरचा जर टनेल काढला तर तिथं कृष्णा खोऱ्यामध्ये जाणारं चार टी एम सी पाणी आहे, ते पाणी मुळा नदीमध्ये येतं आणि मुळा नदीतून ते पाणी तुमच्या जायकवाडीमध्ये जातं. आणि मग ज्या वेळेस पाण्याचा प्रसंग येतो आणि समन्वयी पाणी वाटपाचा प्रश्न निर्माण होतो, हा प्रश्न जर कायमचा सोडवायचा असेल तर अबिटखिंडच्या धरणातून टनेल करा आणि त्या टनेलचं पाणी चार टी एम सी पाणी हे तुमच्या जायकवाडीला जाऊ द्या. हे करण्याचं काम जरी तुम्ही केलं तर खऱ्या अर्थानं साहेबांना श्रद्धांजली होईल. आणि आपल्या तालुक्याच्या सगळ्या नेत्यांच्या वतीनं महाराष्ट्र शासनाला एक निवेदन आपण देऊ आणि या जलाशयाचं नाव मधुकरराव पिचड साहेब जलाशय असं करू. एवढीच या निमित्तानं आपण जर केलं तर तीच खरी साहेबांना श्रद्धांजली ठरेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.